नगरकर म्हणून, म्हणजे मा माधवानंदात नंतर ते आता गेले, त्यांचं एक मासिक येतं माझ्याकडे स्वरूपयोग म्हणून, त्याच्यात ते बरेच त्यांचे लेख असतात.
हं.
तर त्यांनी एक त्यांच्या बाबांच्याबद्दलचा लेख लिहिला होता. तर साधन सुचिता म्हणजे आपण साधना मार्गात असताना, म्हणजे तुला विशेषतः ह्या आता मठाची उभारणी करतोयस किंवा ह्या ह्याच्यात त्याच्या दृष्टीने मी ते सांगणार आहे. तर त्यांना असा मठ बांधायचा होता आणि ते शिष्य आणि आणखीन एक शिष्य होते दुसरे. तर ते मठ बांधायचा जेव्हा ठरला तेव्हा ते दुसरे शिष्य होते ते म्हणाले की आपण लोकांकडे देणगी मागायला जाण्यापेक्षा तुम्ही असं का नाही करत, म्हणजे एक लॉटरीचं तिकीट घ्या, आपल्याला चार हजार रुपये लॉटरीच्या तिकिटाचे मिळतील, तुम्ही ऐकलं असेल, तर त्यातून आपला मठ सहज बांधून होणार आहे. तर ते म्हणाले तसं नाही बांधणार मी, की प्रत्येकाकडे जाऊन वर्गणी घेऊन. तर म्हणे का असं? तर म्हणे एक रुपयाचं लॉटरीचं तिकीट मी घेणार, तसे चार हजार लोक तिकीट घेणार, त्या चार हजार लोकांकडनं घेतलेल्या पैशाचं मला हे होणार, पण त्या चार हजारांचं नुकसान आहे. प्रत्येकजण लॉटरीचं तिकीट घेताना हा विचार करणार की मला लॉटरी लागली पाहिजे.
मला
प्रत्येकाचा त्याच्या मागे काहीतरी हेतू आहे, उद्देश आहे. मग हे जर मी तिकीट घेतलं आणि मला चार हजार रुपये येतील तर मी त्यांचे पैसे ओरबाडल्यासारखे आहेत.
तो लोक
म्हणजे हा किती खोलात जाऊन विचार आहे की आपल्याकडे येणारा पैसा मठ उभारताना तो कसा असावा, हे ह्याचं हे. आणि दुसरं साधन सूचना म्हणजे साधना करताना तर ते जवळजवळ म्हणजे पंच्याऐंशी ऐंशीच्या पुढचे साधनेचे अशी कुटी बांधलेली, तर ते साधनेला ज्या कुटीमध्ये बसायचे त्याच दिवशी मधला एक पडदा पाडून आणखीन एक बाई त्याच सेम वयाच्या त्या पण त्या मठीमध्ये येऊन बसल्या साधना करायला, म्हणजे ध्यानाला. तर हे लगेच उठले त्या बाई बसल्यावर आणि हे बाहेर गेले आणि त्या याला म्हणाले की मी आता जंगलात जाऊन साधना करतो.
बाहेर
तर ते म्हणे तुम्ही असं का म्हणे जंगलात जाऊन साधना करणार, आता तुम्ही या सगळ्याच्या पलीकडे गेलात, मुळात तुम्ही इतके पोचलेले साधक आहात की तुम्हाला हे काही भेदभाव राहिलेलाच नाही, तर तुम्ही आता का बाहेर जाणार आणि तुम्ही आज ध्यानाला बसलेला हे लोकांना माहिती आहे. मग ते म्हणाले, म्हणजे जाऊन साधा ध्यान वगैरे करून आले. आल्यानंतर त्यांनी त्याचं हे सांगितलं की माझ्या मनात काही नाही, त्या ताईंच्या मनात काही नाही, आम्ही ध्यानाला बसलो हे आम्हाला माहिती आहे, आम्ही चार पाच तास ध्यानाला बसणार, आमचं ध्यान लागणार हे आम्हाला सगळं माहिती आहे, पण बाहेर जे लोक आहेत ते तेवढे पोचलेले नाही आहेत, ते काय म्हणणार, हे आतमध्ये काय करतायत, ह्यांचं त्यांची श्रद्धा ढळू नये या उपासनेवरची, म्हणून हे अयोग्य आहे.
काय घडू नये म्हणून म्हणून मी बाहेर
म्हणजे साधकाने सुद्धा किती खोलात जाऊन विचार करायला पाहिजे आणि किती आपण आपल्या साधन साधना मार्गात सुद्धा असताना किती शुचिता पाळायला पाहिजे.
बाय.
अतिशय ते मला इतकं भावलं ना की आपण हा विचार करतच नाही एवढ्या खोलात जाऊन छोट्या छोट्या गोष्टींमधनं.
म्हणजे आपण नेहमी ऐकतो की आपल्याकडे येणारा पैसा कुठून येतोय, काय येतोय, ह्याचा विचार करावा, कोणाकडनं येतोय, कसा येतोय, म्हणजे हे काही कुठलीही गोष्ट करताना तर ते सत्पात्री दान गीतेमध्ये जे म्हटलंय की दान सत्पात्री द्यावं किंवा कुठलीही गोष्ट सात्विक असावी, का असावी, तर अन्न सुद्धा का खावं, मग कुणाकडेही अन्न खायचं, आपण साधक आहोत, मी कुणाकडेही खाल्लेलं अन्न पचवू शकतो, पण मग ते शुद्ध करण्यासाठी काय करावं. म्हणून आपण हे जे म्हणतो ना ओम ब्रह्मार्पणम किंवा हे अन्नपूर्णे सदार्पण, म्हणजे जे मी खातो आहे, जे कोणाकडूनही कुठूनही येऊ दे, पण ते शुद्ध करून आपल्या पोटात जावं की जेणेकरून आपल्यावर त्याचा कुठलाही परिणाम होऊ नये. म्हणजे आम्ही त्या जहागीरदारांकडे गेलो होतो, ते तर म्हणजे हे मोठमोठेले जे अन्न अन्नछत्र चालतात जी, आम्हाला म्हणे काय जाऊन त्या गणपतीच्या मंदिर, ते ह्याचे ना इंदोरच्या जवळचे, तर म्हणे ते अन्नछत्र चाललेलं असतं, भंडारा चाललेला असतो, तुम्ही जाता रांगेत उभे राहता, बसता जेवायला तिथे, तो पैसा कोणाकडनं येतो बघता कधी, ब्लॅकचा आहे, व्हाईटचा आहे, कुठल्या मार्गाने आलेला आहे, कुणाचा लुबाडून आलेला आहे, तुम्ही बसता जेवायला तिथे भंडाऱ्यात. तर तो प्रश्न माझ्या डोक्यात होता, तो मी आत्ता त्यांना विचारला नर्मदा परिक्रमेत जेव्हा मी परत त्यांच्याकडे गेलो पायी परिक्रमेच्या वेळेला, तेव्हा मी म्हटलं तुम्हाला, मला तेव्हा आम्हाला वेळ नव्हता विचारायला, पण तुम्ही असं का म्हणालात त्यावेळेस? कारण देताना आपण काय म्हणतो की देताना त्या माणसाचा भाव कसा आहे, पण म्हणे त्याचा भाव जरी चांगला असला तरी त्याच्याकडे आलेला जो पैसा आहे त्याच्या तळतळाट त्या पैशाबरोबर आलेत ना, ते नाही शुद्ध होऊ शकत.
आलेला कुठून?
म्हणून दान करताना सुद्धा स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचंच दान करायचं, एरवी नाही.
पण आहे.
म्हणून मी योग वर्गामध्ये जे म्हणते की हे माझ, आपण त्यांचा वर्ग घेतो, तुम्ही मला फुकट पैसे देऊ नका, मी माझा एक तास तुम्हाला देते, तुम्ही त्याचा उपयोग करून घ्या आणि मग ते पैसे आमच्याकडे येऊ दे. पैसे तुमचेच द्यायचे समाजाला, तुमचेच, तुमच्याच नावाने, कुठेही आमच्या नावाने नाही ते. ते त्याचं कारण हे आहे. हे मला घडवलं केंद्राने, विचार दिले केंद्राने, मी शिकले ते कायम केंद्राची ऋणी आहे मी त्यामुळे, की सर्वस्व रेवतीचं काय म्हणतो ते कायापालट नाही, पूर्ण बदलणं रेवतीला हे केंद्राने केलंय.
पायापालट.
त्यामुळे आयुष्यात केंद्राला कधीच विसरत नाही.